मी सूरज खवळे सामाजिक व न्याय विभाग शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी पक्ष शरद पवार साहेब तर आज जे काही आज नागरिक आमच्या संघ जमा झालेले आहेत तर गेले दहा ते बारा वर्ष झाले या नागरिकांची ठेवी पिगमी व कर्जाच्या आमिषानुसार जे काही फिसवणूक झालेले आणि जी काही फसवणूक होती तर या फसवणुकीसाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे परत माननीय एस पी साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि आता संबंधित डीडीआर विभागाला पण निवेदन देऊन आम्ही त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करतोय का तर या प्रकरणाबाबत गेले दहा वर्ष झालं पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याही शासकीय दरबारी कोणत्याही गोष्टी दखल घेतली गेली नाहीये आणि हे जे नागरिक आहेत हे बरेच नागरिक असे आहेत की त्यांचं हातावलं पोट आहे कोण दुनं भांडेच काम करतोय आहे एकदम हालाखीची परिस्थिती आहे तर या नागरिकांच्या पाच हजारापासून ते गेले दीड लाखापर्यंतच्या ठेवी परत ठेवी पूर्ण होऊन सुद्धा त्या थे ठेवी दिल्या गेलेल्या नाही आहेत ज्या जसे की यांच्या बऱ्याचशाच असून असूनसुद्धा यांची कोणतीही गोष्ट ऐकून घेतली जात नाही आहे तर आज संबंधित जिल्हाधिकाऱ्यांचे निवेदन आम्ही दिले त्याच्यामध्ये ह्या गोष्टीची मागणी केली की संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा सर्व लोकांचे पैसे आहे अशी स्वरूपात माघारी करावे तर एवढी आज आम्ही मागणी जी केलेली आहे या मागणीत आमचे माननीय जिल्हाध्यक्ष जे आहेत त्यांचं सुद्धा खूप मोठं सहकार्य आहे आणि ते आता ह्या संबंधित बाकीच्या जरा गोष्टी बोलतील तुमच्याशी सर्वांना जय भीम जय हो शिवराय मी अमोलन पाटोळे जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग शरदचंद्र पवारगड सम्राट नागरी संस्था आहे करंजी पेटीतली गेले बारा ते पंधरा वर्ष झाले गोरगरीब लोकांच्या ठेवी आणि पिगवीच्या स्वरूपात पैसे त्यांनी ठेवून घेतले व आता सध्या त्यांना पैशाची गरज असल्या कारणाने त्यांच्याकडे मागण्याला मागणी करण्यासाठी गेली असता त्यांना ओढवडूची उत्तरं आम्ही देणार नाही तुमचे पैसे तुम्हाला काय करायचे ते करा अशी उत्तरं त्यांना दिली हे दे गोरगरीब अशी हातावली पोट लोक काय करणार ह्याला पर्याय म्हणून त्यांनी बरेच दिवस पोलीस स्टेशन तक्रार सुधी करून त्याची तक्रार सुधी घेत नव्हते आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आणि माननीय जिल्हाधिकारी यांना बी निवेदन दिले की संबंधित महिला जी पसंती चेअरमन आहे तिच्यावर गुन्हा दाखल करून तिला अटक करावी व संबंधित जे गोरगरीब आहेत लोकांची फसवणूक झालेली आहे त्यांचे पैसे परत मिळावे एवढं आम्ही आणि इथून पुढे आम्ही आता सहाय्यक निबंधक डीडीआर यांना आम्ही एक निवेदन देतो आहे गेले बारा वर्षाला दोन हजार दहा सालची गोष्ट परिस्थिती अशी जर राहिली तर तुम्ही त्याच्यानंतर समजा ह्या आपल्याला सातारा जर न्याय नाही मिळाला तर उच्च न्यायालयात आपण जाणार आहे सम्राट नगर संस्थेत आम्ही आमची ठेव ठेवली होती आता जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाली ते आम्हाला परत मिळालेही देखील नाही आणि आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला उडवा उडवीची उत्तरे दिली जातात की आम्ही आमची रक्कम आमच्या काय आम्ही कोणी सरकारी नोकरीला किंवा कुठं नाहीये आम्ही घरकाम करून ही रक्कम गोळा केलेली आज आम्ही दहा दहा वीस वीस रुपये गोळा करून ही रक्कम एवढ्या वर्ष गोळा केली ती जर आमच्या हक्काची रक्कम आम्हाला जर मिळत नसेल ह्याची सरकार जर दखल घेत नसेल तर आम्ही डीडीआर येथे जाऊ आत्मदहन करू समजा आम्हाला साताऱ्यामध्ये काही न्याय मिळाला नाही माननीय जिल्हाधिकारी माननीय एस पी साहेब किंवा डीडीआर न तर आम्ही सर्वजण सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा यांना देतोय संबंधित पतसंस्थेवर जर गुन्हा दाखल केला नाही त्यांनी आम्हाला आर्थिक आमचे लोक गरिबांचे पैसे दिले नाहीत तर सर्वांनी आम्ही सामूहिक पंधरा ऑगस्टला आत्मदहन करणार आहे डीडीआर ऑफिसच्या बाहेर हे तुम्हाला यांना इशारा आम्ही देतोय सर्व सर्व जबाबदारी डीडीआर यांची राहील